टेस्टी फूड करता फॉलो करा या टिप्स. 1. तांदळाच्या खिरीत थोडासा मैदा घातल्याने खीर दाट होते आणि चविष्ट लागते. 2. डोसे करताना पिठात थोडेसे साबुदाण्याचे पीठ घालावे, त्याने डोसे कुरकुरीत होतात. 3. दहीवडा मऊ होण्यासाठी पिठात 2 उकडलेले बटाटे बारीक करून घालावेत. 4. भजी कुरकुरीत करण्यासाठी पिठात गरम पाणी घालावे. 5. भात करण्यापूर्वी तांदूळ मिठाच्या पाण्यात ठेवल्याने भात पांढरा शुभ्र होतो. 6. दह्याची लस्सी करताना पाण्याऐवजी दुधाचा वापर केल्यास लस्सी चविष्ट होते. 7. दही आंबट हवे असेल तर स्टीलच्या भांड्यात मोहरी आणि मीठ घालून विरजण लावावे. 8. कारले चिरून लिंबू मीठ लावून अर्धा तास ठेवावे आणि त्यानंतर भजी करावी. यामुळे भाजी कडू होत नाही. 9. तुरटी फिरवलेल्या पाण्यात छोले भिजवावेत, याने छोले मऊ होतात. 10. पालकची भाजी चविष्ट करण्यासाठी भाजीला उकळी आल्यानंतर त्यात मीठ घालावे, यामुळे पालक अधिक चविष्ट होतो. 11. हरभऱ्याला दुर्गंधी येऊ नये यासाठी मिश्रणात कोंब फुटल्यानंतर बारीक कापडात बांधून फ्रीजमध्ये ठेवल्यास वास नाहीसा होण्यास मदत होते. 12. मिरची खराब होऊ नये म्हणून त्यात थोडी हिंग ठेवू शकता. असे केल्याने मिरची बराच काळ व्यवस्थित टिकते. 13. बटाट्याचे पराठे चवदार करण्यासाठी त्यात कसुरी मेथीचा समावेश करावा, यामुळे पराठे अधिक चविष्ट लागण्यास मदत होते. 14. मेथीचा कडूपणा दूर करण्यासाठी त्यात थोडे मीठ टाकून थोडा वेळ ठेवा. काही काळानंतर त्यातून कटुता नाहीसा होण्यास मदत होते. 15. अनेकदा तांदूळ अनेक दिवस ठेवल्यास त्यात किडे होतात. हे किडे दूर करण्यासाठी तांदळाच्या डब्यात थोडे मीठ घालावे, यामुळे तांदळात कीड पडणार नाही. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. वरील टिप्स उपयोगी व महत्त्वपूर्ण वाटल्यास चॅनलला लाईक, कमेंट आणि शेअर करा व अशाच नवनवीन किचन टिप्ससाठी सबस्क्राईब करून सपोर्ट करा व इंस्टाग्रामला फॉलो करा. धन्यवाद.